तर हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर काय आजची तारीख दहा आहे ना, आज आपल्या बाबूचा नवस आहे, म्हणजे आज आपण केस कापायला आल्या, केस काढायला आल्या. तर इथं आलेलो आहो आपण एकविरेला. आता इथं थांबलो जरासा फार्म हाऊसवर, नंतर जाऊ वरती आई माऊलीचे दर्शन घ्यायला.
ए, त्या पाण्याच्या बाटल्या आपल्या गाडीत ठेवता आपल्या.
बाबू इकडे बघ, ए, इकडे बघ.
काय
येऊ दे.
ए बाबू इकडे इकडे हे बघ.
पिल्लू ए हम्म. गाईज आता आपण एकविरेला आलेला, नाही तर थांबलो घरात. हे बघा लाईनीन दर्शन घ्या. मी पण आलो, माझा पण भराव बाराला गोजा पण आले. आम्हाला घ्या तुम्ही, आम्ही गरीब आहे, आम्ही कामाला पण नाही जायत ना रे हर्षल. हर्षल
कोण आहे तो? आम्ही ना
जे हम इधर हम, मजदूर है इस मंदिर के, हमको कुछ खाने को दे दो.
हाँ तो आप लोग ने हमको फोकट में देना चाहिए.
दे चल.
मम्मी
पिऊ.
साखरपुड्याची पार्टी.
वरती वरती वरती.
दिसत ना काही.
लगेच पेट धरतं ना.
बारा.
वेगळा असतो ना काही.
वेगवेगळा असतो ना. बस झालं आपलं काम, पाया पडलो.
बघ पेटला बघ, तो कापूरच नव्हता भेटत कशी.
नाही, तो कापूर वेगळा असतो, दोन प्रकारचा असतो का की तो नको लावू.
दोन काय सगळं मिक्सिंगच भेटत.
हा तो लाव. हा
हे बोला इकडे मध्ये की जय.
टिकला लाव, ए जे टिकला लाव ग. टिकला. हा, घे चार बोट लाव. हा असं. हा.
गाय आता आपण वरती जातो. आई गाडी ना गेली ना ना
नीचे जोडीच्या फायद्या करून बालूचा.
गाय आता आपण वरती आलो. तर गाय आता आपण चाललो. आवरी गर्दी पण ना गर्दी. तर आपण आता आईचा दर्शन घेऊ.
तो घाबरला.
गजा रे मरे हिस्ट्री गजा ब्लॉग निकालो अमित. ए अरे
तर गाय आता जेवताना सगळे. गजा
टाकू का अजून?
पक्का तर नाणे बघ कशी वारत.
नाही, तू बस ना मग परत जावं लागेल.
बा याय सारख्या माणसाला आवरा मटण दिले. हर्षल सारख्या माणसाला ठीक आहे. आम्हाला दादानी पण काला अक्का.
कॅमेरा मार
ताई
तू माझे वादे की
का पोशील तू काय?
नानीने टाकला.
मटनचा आता तू तोडा ना पाडणार का कधी खायचे दवारा शिजू.
कौशिक पाणी पिल्यानं जागेवर झोपला. यो.
तोंडवा कसला भिजवलंय. टाणाना नाना नाना ना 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 ना. आवरा आज शांत काय आवरा ह्यो. हर्षा टकलो दूध पिताय.